काय करलो सांगा.
गांडूळ पाणी करायचं.
मोठे अगोदर सर्वात अगोदर
नाही नाही, काय घेतलं आपण सुरुवातीला? काय केलं? दोन माठ घेतले.
छिद्रपाड, दोन माठ छिद्रपाड,
हां, दोन माठाच्या बुडाला छिद्र पाडले. छिद्र कसं ड्रिल करून पाडलं. ड्रिल करून पाडलं ना? हां, असं पाडलं तर फुटणार. मग काय केलं, एक पहिला माठ काय केला आपण, त्या छिद्र पाडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कापडाची वात टाकली आपण.
पिवळे.
आणि मग ते पहिला माठ स्टँडवर ठेवला. स्टँडवर ठेवल्याच्या नंतर आपण काय केलं, सुरुवातीला काय घेतलं, मोठी वाळू, नंतर
मोठी वाळू.
मध्यम बारीक, अर्धवट लिंबाचा कडुलिंबाचा पाला,
नंतर त्याच्यानंतर नाही,
गिरी.
त्याच्यानंतर ऐका, हे जे आहे हे वाळू टाकल्यानंतर अर्धवट कुजलेलं शेणखत, त्याच्यानंतर
पाला.
कडुलिंबाचा
आणि गिरीपुष्पाचा पाला, हां, नंतर ताजे शेण आणि नंतर गांडूळ पूर्ण वाढ झाली.
गांडूळ पूर्ण तयार झाले.
बरोबर आहे. आता सुरुवातीला बुडाला काय टाकायचं आहे?
मोठी वाळू.
टाका.
टोपलेस टाका.
नाही नाही नाही, डायरेक्ट खायचं नाही काय हे. हां
घरी आपल्याला पण किती ह्याचा अंदाज
प्रमाण किती घ्यायचं त्याचं काय आहे का नाही?
हां
का माठावर आधारित आहे का ते?
माझा प्रश्न.
हां, माठावर आधारित आहे. तुमचा माठ लहान मोठा असतो, 2 ते 3 इंची घ्यायची. 2 ते 3 इंच, हां, काही हरकत नाही.
तीच प्रमाण विचारायला म्हणजे आता प्रत्येक
कोणती वाळू टाकली आता?
मोठी.
बुडाला मोठी वाळू टाकली. आता टाका अशी. हां, हे असं लक्षात येतं सगळ्यांच्या.
टाका सगळ्याचा टोपल्या.
पुन्हा कोणती वाळू टाकायची?
मध्यम.
मध्यम
मध्यम.
मध्यम वाळू टाकायची. आता ह्याला थोडं साफ करून घ्यायचं.
गोल करा त्याला.
हां, थांबा. आता कोणती वाळू?
मध्यम.
मध्यम
नंतर ना त्या गावात करायचं बरं का आपल्याला.
नाही नाही, हे करायचंय तुम्हाला ते, म्हणून तर सगळं चाललं एवढं.
त्याच्यात ट्रेनिंग आहे फक्त.
कोणती वाळू टाकली?
मध्यम.
मध्यम वाळू.
टाका आता सगळे कोंडाला.
हां, त्याच्यानंतर कोण टाकायची?
बारकी.
बारीक.
त्याला परत हाताने साफ करून घ्यायचं.
टाका, साफ करा त्याला आता. बारकी.
ही बारकी वाळू टाकायची.
आयटम तिसरा झाला बघा चालू.
हां,
लक्षात ठेवा किती टाकावे लागते ते.
ते पहिले 1 इंच म्हणलात का तुम्ही?
2 ते 3 इंच सारखं.
2 ते 3 प्रत्येक तेच माप ना, 2 ते 3 इंच.
हा, एवढं 2, हा, प्रत्येक माप, प्रत्येक ह्याचं, हा, तुमच्या माठाच्या साईजनुसार टाकायचं.
मग त्या माठाच्या पण तितकंच इंच राहणार ना.
आपण तीन तीन गिलास, तीन तीन गिलास.
हां हां, कोणती वाळू टाकली आता?
बारीक
बारीक.
अर्धवट कुजलेली शेण, अर्धवट कुजलेली शेण.
हो का आता हे शेणखत कॉपी करायला तुम्ही बघून हे अर्धवट ठेवलेलं टाका.
त्याच्यानंतर कोणतं टाकायचं? हां बरोबर. हां
कॉपी
सगळीकडेच लिहिलंय नेमकं.
करायला तुम्ही. बरं. हां
थांबा थांबा थांबा. हां घ्या.
हां, आधी मोठी नसता टाका तेवढं होत.
बाकी फक्त आता फक्त एवढंच बघा, ते बाकी सोडून द्या, नंतर बोलू आपण ते. हां हां आता काय टाकायला लागलो?
अर्धवट शेणखत
अर्धवट कुजलेलं शेणखत
हां शेणखत. हां
शेण हे असं एवढं ठेवलं तर चालतंय ना,
हां चालते, अर्धवट कुजलेलं त्यांनी, त्याला काय होतं?
बुकटी करायची का मला ते असं.
का बारीक करून?
नाही नाही काही नाही,
आपण घरी करू आता गेल्या.
बाकी काम गांडूळ करते सगळं.
ह्याचं प्रमाण पण 2 ते 3 इंच.
हा तेच करायचं. बस झालं.
बस झालं, जास्त आहे
खाली ठेवा.
आता.
आता नंतर सगळेजण पाला चुरगाळून घ्या, ते चुरगाळा.
पाला हा
हा असा हां कट दिसायला पाहिजे असं.
माझ्याकडे
शेतकरी बाग कुठं बसले काय कुठं?
असं चुरगळा करून असं असं हे करून टाका.
हे पण चुरगाळ आहे, चिंचेचा पाला चुरगाळा. हां
महिला फायदा काय बघा
मग अशी तिथे चिंचेच्या पालीचा उल्लेख
तुम्हाला गिरी पुष्पाचाच घ्यायचा आहे.
ना क्यू. हो.
हा गिरी पुष्प तुमच्याकडे भरपूर आहे, ते घ्या. हां हां हां
कुठं बी रोडच्या कडेने आहे आता म्हणलं ते झाड तर आता आम्हाला फक्त दाखवा तुम्ही.
जाताना दाखवा फक्त म्हणजे बस.
ते आहे का ते बघितलं नाही.
आम्ही बघितलेला फुलं
हां गुच्छ नाही ना तुम्हाला, तिकडं हे भेटते.
हा
रोजकीला फुलं लागतात कशात नव्याने फुलं
ते काय तर फोड पण येतं, मेड पण येतात.
हा
असतील त्या लाकडाला फुलं लागतात पुन्हा तवा पाहिला जातो.
हे ह्याला चुरगाळा ह्याला.
हा
आणि दोन्ही एकत्र करा आता ते.
हे आणि हे का
हां हां
तुम्हाला आता रस्त्याच्या कडेने जाताना दाखव.
अर्चना ताई चिंचचं नाही बरं का तिथं आपल्या गावात, ध्यानात ठेवा, नाहीतर पुन्हा तिथं म्हणचाल तिथं चिचाचाच होता बघा, तिथं चिचाचाच होता बघा म्हणचाल पुन्हा.
नाही नाही, गिरीपुष्प घ्या किंवा लुसण घास घ्यायचा.
हा
बघितलेलंच खरं असते.
आता मिक्स करा, दोन्ही मिक्स करा.
ते बारीक असते ते का घास? हे इथे कुठेतरी दिसलाय तेच घास ना?
हा मेथी घास असतो बारीक थोडा.
आता आपण
हा ते आता वाटाणे खातात.
तिकडं वाटाणे तिकडे रोड
आपल्याला समजलं नाही.
हां जनावरला खायला असतो बघा बारीक घास.
मेथी घास बी होता की
मिक्स करू का दोन्ही?
हा मिक्स करा, मिक्स करा, टाका टाका ह्यातलं थोडं.
तिकडे काय तिकडं महागच मेन रोडला मेथी घास लागला होता, मला दिसला होता. आपण इथे बघितला नाही.
बस बस झालं, तेवढंच पाला पाहिजे. टाका
तेवढाच बस, ते पलीकडल्या कोंडातलाच तेवढा.
टाका टाका.
सगळ्यात
हां टाका आता ह्यात.
तिथे बी बघितला आणि तिथे शिवरात्र त्याच्यानं बघण्यात मेथी घास. आज.
मेथी घास, कांदे आणि अजून काहीतरी होतं तिथे
ह्याच्यामध्ये असं काही रेती थोडीफार गेली तर
नाही, राहू दे ना, काय होतं.
आता गांडूळ.
हे बघ, आता काय करायचं ह्याच्यावर?
मेथी सारखंच
ह्याच्यावर काय करायचं?
आता पूर्ण तयार झाले.
हं?
आता गांडूळ टाकायचे.
नाही, ताजं शेण टाकायचं.
शेण शेण टाकायचं.
हे मुद्दाम बाजूला ठेवलंय.
हा, ताजं शेण.
हा, कोण टाकणार शेण आता?
कोणी बी टाकता करा.
हा, टाका मग.
शेणाचा हाती असा भरलेला गांडूळ आणला लावू शकतात का?
हो हो, लावू शकतो. तुम्हीच टाकणार आहे ते आता, कारण गांडूळ त्याच्या टाकायचे पुन्हा आपलं. टाका नाही की
शेण कशाचं पण चालतंय.
गाईचं शेण शक्यतो आपण जे प्रशिक्षण घेतोय ना, ते गाईचं शेण वापरा.
गाईचं शेण.
कंपोस्टमध्ये बाकी कशाचं शेण वापरा. आता बऱ्याच वेळेस काय होतं की मी गोमूत्र घेतो सांगतो, जाताना विचारतो गोमूत्र कशाचं घ्यावं. गोमूत्र फक्त गाईलाच असतं. नाही म्हणजे असं पण होतं ना ते.
कशाचं घ्यावं?
हां हां हां,
म्हशीतलं घ्यायचं. होईल की तसं काहीच नाही.
म्हणजे शक्यतो गाईचं घ्यायचं हे करा, पण नसल्यावर तिथं काय हे नाही, पण गाईचं घ्यायचं हे करा, प्रयत्न करा.
गो
हां, झालं,
गावरान गाईचं ते असतं.
लेवल बघा ना ह्याचं.
टाका शेण थोडं. आणि
गावरान गाईचं पाहिजे, जर्सी सुद्धा
हे बघा, हातात धरा,
इकडं धरता.
नाही.
दाबू नका, दाबू नका, अल्ला धरा लागतं.
नाही दाबत, मरतेल.
हां हां
दाबलेस मरतेल की. हा,
थांबा थांबा.
हां, त्यांना टाकायचे गांडूळ पण.
टाकू द्या, टाकतात त्यांनी, त्यांचं काय नाही.
हां, धरा, टाका.
ते घ्यायचं का असं सोबत?
हा, असंच घ्यायचं.
सगळं तसंच घ्या.
हां, अल्ला धरा धरा.
हा, आदा आजाद.
हां, टाका. हां हां हां, दाखवा सगळ्यांना काय टाकायला लागले ते.
पूर्ण तयार झालेले गांडूळ.
गांडूळ. हां, अर्धा किलो गांडूळ आहे, टाकायचं सगळं. आता हे विसरणार का?
नाही.
आता काय करायचं ह्याच्यावर? पाणी.
दुसरा माठ ठेवायचा.
हां, पाणी कोण टाकतं ह्याच्यात? टाका.
गांडूळ टाकेल.
गांडूळ नाही.
चल.
कशाने टाकू ते मग
मग ना टाका सर त्याच्यात.
त्यांच्यासाठी तिकडे
आता समजा त्याच्यात किती
हां, थेंब थेंब पाणी पडतं ह्यात? हां, पडतंय.
सर, त्या गांडुळाची जात कोणती आहे म्हणजे काय?
असं काय कोणते गांडूळ टाका, लोकल असलं तरी काय हरकत नाही. आपल्याकडे आयसोनिया, फेटिडा, युडिलस.
पूर्णच टाकायचं का?
अर्ध टाका,
आवरायचं नाही त्यांना, पुन्हा वरी गेलीस टाका ठेवलेस पुन्हा.
टाका टाका.
सर, आपल्या घरी कुठे पण असे 4-2 गांडूळ दिसतात काय?
हां हां, राहू दे राहू दे, मला नाही सांगू.
टाकला अंगावर.
ते पाणी टाकायचं आणि कसं असतं, इथून थेंब थेंब गळत नाही, इथून गेलं ना आता इथं फास्ट पाणी येणार आता.
खाली. हां, वरून टाकावं लागतंय पाणी. तुम्ही घरच्या माटा टाकायला सारखं टाकलं पाणी का विचार.
नाही हो, मला वाटलं लवकर होईल म्हणून टाकलं.
लवकर ते प्रयोग करायला का लवकर टाकायसाठी करायला?
लवकर टाकते.
सर्जेराव, दुसरी काडी घे रे.
ते हल्ले त्याने.
हे वरच्या ह्याला काडी लावायची का? हे कटकून
नाही नाही, जास्त वेग होतोय मग कपडे.
नाही, एवढं फास्ट नाही पाहिजे.
फास्ट इथले. आता हे जमते का इथली?
नाही.
ते प्लेन नाही.
अरे वा. एवढं कमी
आपण आपल्या ग्रामपंचायतीमध्ये डेमोच करू
हं? हं.
सगळे नागरिक असते.
आता ह्याला काय करायचं? कपडा झाकायचा. हं? आता परत एकदा सांगतो. हां, आता आपण काय केलंय, काय तयार करणार होतो आपण?
गांडूळ पाणी.
गांडूळ पाणी तयार करणार होता, वर्मीवॉश. हां, त्याच्यासाठी साहित्य काय घेतलंय? तिपई घेतली, हं? एक बकेट मग घेतलाय, दोन माठ घेतलेत आणि दोन्ही माठाच्या बुडाला छिद्र पाडलेत आणि त्याच्यामध्ये वात टाकली.
छिद्र पाणी.
हं? थेंब थेंब पाणी पडतं एवढं लक्ष बघितलं. आणि मग सुरुवातीचा माठ काय केलं, एक स्टँडवर ठेवला, तिपईवर ठेवला. मग तिपईवर ठेवल्याच्या नंतर सुरुवातीला काय केलं, मोठी वाळू घेतली, त्याच्यानंतर मध्यम वाळू, त्याच्यानंतर बारीक वाळू, त्याच्यानंतर अर्धवट कुजलेलं शेणखत, त्याच्यानंतर कडुलिंबाचा पाला आणि गिरीपुष्पाचा पाला, आणि त्याच्यानंतर ताजं शेण, त्याच्यावर पूर्ण वाढ झालेली अर्धा किलो गांडूळ घेतली.
मोठी वाळू. बारीक. अर्धवट कुजलेला शेण. पाला. ताजं शेण. गांडूळ.
हां, आणि मग एक पाण्याने भरलेला माठ ह्याच्यावर ठेवला, थेंब थेंब पाणी पडते असं. हां, आता काय होतं आहे की दिवसाला 2 ते 3 लिटर हे बघा, हे असं वर्मीवॉश तयार होतं आहे. हे एक 100 लिटरला किती वापरायचं? हे 5 लिटर. 100 लिटर पाण्यामध्ये हे 5 लिटर वापरायचं. 20 लिटरचा पंप असेल तर हे 1 लिटर वापरायचं.